श्री स्वामी समर्थ. आज सकाळी लवकर उठून मी झाडांना पाणी वगैरे घातलं आणि मी आज महाराष्ट्रीयन कढी कशी बनवायची ह्याची ह्याची रेसिपी टाकलेली आहे. ती रेसिपी पाहून घ्या. श्री स्वामी समर्थ. महाराष्ट्रीयन कढी. तूप टाकले दोन चमचे आणि तूप टाकल्यानंतर थोडंसं गरम होऊ द्यायचं आणि जिरे मोहरी टाकायची. जास्त गरम करायचं नाही तूप. आलं, लसूण, मिरची, कोथिंबीर पेस्ट, कढीपत्ता, ताक आणि बेसन भिजवलेलं आणि थोडासा हिंग. मोहरी तडतडलेली आहे. आता कढीपत्ता टाका. आलं, लसूण, मिरची, कोथिंबीर पेस्ट टाकून चांगलं हलवून घ्यायचं आणि आता थोडासा हिंग टाकायचा. हिंग टाकल्यानंतर हळद, आणि हळद टाकल्यानंतर हे ताक ओतून घ्यायचं आणि भिजवून ठेवलेलं बेसनचं पीठ चांगलं ढवळायचं. आणि चवीनुसार मीठ आणि साखर. मीठ आणि थोडीशी साखर आणि लागेल तेवढं, म्हणजे आपल्याला जेवढी कढी बनवायची तर थोडंसं पाणी घालायचं वरनं. ज्या वाटीत पे पीठ भिजवलेलं होतं त्याच वाटीनं मी पाणी घातलं. एक उकळी आल्यानंतर गॅस बंद करून द्यायचा. झाली आपली महाराष्ट्रीयन कढी.